जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
नको नको मना
गुंतू माया
नको नको मना
काळ आला जवळी, काळ आला
काळाची रे उडी
पडेल
काळाची रे उडी
पडेल सोडविला केव्हा माय,
सोडवेना माय बाप, सोडवेना तेव्हा माय बाप, काळाची रे उडी पडेल काळाची रे उडी
सोडविला सोडविला बंधू पाठीची बहीण,
पाठची बहीण,
सोडविला बंधू
पाठीची बहीण,
शेजची कामिना दूर,
शेजारी
शेजची कामिना दूर आहे.
दूर काळाची रे उडी पडेल
सोडविला राजा कैसी नगरी, सोडविला राजा
सीता नगरी, सीता नगरी,
आणि सोयरी भली,
आणि
आणि सोयरी भली भली, काळाची उडी सोडविना तेव्हा माय बाप,
सोडवेना
माय बाप, काळाची उडी पडेल, काळाची उडी पडेल, पडेल बाजवा पडेल जेव्हा. जय जय रामकृष्ण हरी. आज आपण अं, मिश्र शिवरंजनी रागात नको नको मना गुंतू माया जाळी हा अभंग पाहणार आहोत. मग कसा याची पकड कशी आहे याच्यात बघा, अं, शिवरंजनी रागात सारे ग प जसं आहे, ग कोमल आहे, पुन्हा ध शुद्ध आहे, अं, बाकी मग म वगैरे नी लागत नाही. आता ह्याच्यामध्ये आपण ध कोमल घेतो, यापासून नी बी घेतो कोमल नी, हम्म, मग मिश्र. मग त्याची पकड सारे प ग रे सा ग रे सा ध सा, नको नको सा सा रे प नको नको म ना, नको नको म ना ग रे सा ग ग रे सा रे ग. दुसरं शुद्ध हे कोमल, पहिल्यांदा ग रे सा ग रे ग रे सा रे ग, गुंतू माया जाळी ग रे सा ध सा सा, पुन्हा कोमल ग है गुंतू माया जाळीला. पुन्हा काय मग काळ आला जोडी ग सवया, काळ आला ग प प प ग ग शुद्ध, काळ आला जवळी प प प प ध प प ध ध कोमल हा. ग्रासा ग्रासा वया प ग ध प प दोनदा घ्यायची पण म्हणून काळाची ये सासा रे प उडी ग रे सा ग ग रे सा रे ग, पहिले शुद्ध पुन्हा कोमल, मग अं, पडेल बाजवा ग रे सा ध सा सा, पुन्हा सो सोडविना प प प ग तेव्हा पद माय बाप प ग ध प प, पुन्हा मग काळाची एवढी माहिती. माझा पुढं कडं काय सोडविना बंधू पाटीची बहीण, सोडविना सा सा प प सा नी बल, कसं करायचं? सोडविना प प सा नी बंधू ध प म प द, पहिल्यांदा ध शुद्ध आणि पुन्हा कोमल बघा, ध प म प द सोडविना बंधू पाटीची पाटीची ददनी द कोमलच निकोमल पाटीची बहीण निद प प. पुन्हा अं, शेजेची कामीन दूर आहे. शेजेची प प प कामीना ग प दा दूर राये पग द प प. बस. पुन्हा काळाची उडी. पुन्हा अजून पुन्हा कडू काय? सोडविना राजा सोडविना प प सानी निकोमलच राजा द प म द पहिले द शुद्ध पुन्हा कोमल द प म द देशीचा ददनी धुंद कोमल निकोमल ददनी चौधरी निद प प निद कोमल बा. पुन्हा आणि आणि क प प प ग ग शुद्ध आणि क सोयरी ग प the the भली भली प ग द प प. बस. पुन्हा काळाची ये उडी पडेल. हे पुढलं माहिती आहे आपल्याला. पुन्हा शेवटला आपलं जसं की आपण नियम घेतो काळाची उडी नंतर पुन्हा उत्तरार्ध पुन्हा तिहाई घेतो. मग काळाची ये उडी पडेल भाजवा मग पडेल भाजवा दोनदा घ्यायचं गरे साध सा सा. अशा प्रकारे स्वराची माहिती. तर आता आपण स्वराची माहिती घेतली, आता आपण टाळाची माहिती घेतो. मग कसं करायचं? नको नको मना ही तर टाळ मग घ्यायचा गुंतू माया जाळी नको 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 सात नको नको मना मना एक ते पाच गुंतू माया सात आठ जाळी जाळी एक ते पाच काळ आला सात आठ रा काळ आला जवळी जवळ एक ते पाच ग्रासा ग्रासा वया ग्रासा सात आठ वया एक ते पाच. दोन डबल काळाची ये सात आठ उडी एक ते पाच पडेल बा सात आठ जेव्हा जेव्हा एक ते पाच सोडविना सात आठ तेव्हा एक ते पाच माय सात आठ बाप एक ते पाच. पुन्हा डबल काळाची. मला पुन्हा आपलं पुढलं कडू काय सोडविना म्हणतो. हं? काळाची ये उडी पडेल बाजवा माझा सोडविना सात आठ सोडविना बंधू एक ते पाच पाटीची सात आठ बहीण ओके. पुन्हा शेजेची सात आठ कामीना एक ते पाच दूर सात आठ राये पाच. पुन्हा मग काळाची उडी. पुन्हा इथं पुढलं कडू काय सोडविना सात आठ राजा एक ते पाच देशीचा सात आठ चौधरी मग आणि क सात आठ सोयरी एक ते पाच बली बली हं? आणि क सोयरी स्व स्व शब्द सगळ्यातला घ्या. आणि क सोयरी भली भली फक्त सात आठ भली दुसरा भली ते पाच पण काळाची माहिती आहे हा मला ती आहे इथे काळाची ये उडी पडेल बाजवा पडे अ पडेल बाजवा पडेल बा पाच सहा सात आठ जेव्हा एक ते पाच पडेल बा जेव्हा. अशा प्रकारे आम्ही आज हा व्हिडिओ आपल्याला टाकत आहोत. आता येणाऱ्या दिवाळीच्या सर्व आमच्या फॉलोअर्सला खूप खूप शुभेच्छा. आपल्याला येणारं वर्ष सुख समाधानी जाऊ आणि सर्व आमच्या बळीराजाला देवानं सुखी ठेवावं, झालेल्या नुकसानातून त्यांना सावरण्याचं बळ द्यावं ही आमची ईश्वराकडे पांडुरंगाकडे आमची विनंती, आमची भावना शेतकऱ्याची आमची चांगली आहे. तरी सर्व फॉलोअर्सनी पण या माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावा आणि माझ्या बळीराजापर्यंत पोहोचवावं. धन्यवाद.